पाइल्स होतो का बर? मित्रांनो, प्रत्येकाला आपण मोशन कंट्रोल, ॲनिमल किंवा प्राण्यांमध्ये माणसामध्ये एक मोठा विशिष्ट फरक काय आहे, जर आपण बघितलेली आहे, गाय आहे, गाय कोठ्यामध्ये बांधलेली आहे, त्याला जर कथा संडास आलं तर जिथं थांबलं तिथं ती मोशन पास करून टाकते. हे का बरं होतं? तर त्यांना मध्ये प्राण्यांमध्ये मोशन कंट्रोल करण्याची एक विशिष्ट जो काही प्रक्रिया आहे तो माणसांमध्ये, जनावरांमध्ये, प्राण्यांमध्ये नाही. माणसांमध्ये कसं असतो, आपण कुठेही बसलेलं आहे, मोशन आलं म्हणून आपण जातो आणि मोशन पास होऊन जातं. असं झालं असतं तर मग तर खूप अवघड झालं असतं. तर आपल्याला एक सोशल सेन्स दिलेलं आहे, मेंदूला मोशन कंट्रोल करण्याची एक कॅपॅसिटी दिलेली आहे. जरी आपल्याला मोशन आलं तर आपण कंट्रोल करू शकतो. टॉयलेटमध्ये जाऊन बसल्यानंतर मग त्यानंतर एक दोन तीन मिनिटानंतर आपल्या मेंदूला कळतं की आता इथं मोशन पास करायचं आहे, तर त्यावेळेला तिथले स्नायू रिलॅक्स होतात, मोशन पास होतो. ह्याला आपण कंटिनन्स म्हणजे कंट्रोल्ड मोशन करतो. आणि हे देवानी माणसाला दिलेली सगळ्यात मोठी एक ब्लेसिंग आहे की तुम्ही कंट्रोल करू शकता, नाहीतर मग कुठेही बसलं काही झालं असतं तर ते खूप अवघड झालं असतं. जे की लेकरांमध्ये होतं ते खूप अवघड असतं. मग तसं जर का असेल तर आपण ज्या वेळेला मोशनला बसतो, आजकाल काय झालं, western lifestyle, western diet, western toilet. आता ह्याच्यामध्ये वेस्टर्न लाईफस्टाईल म्हणजे कोणी रात्री खातं, काही पण खातं. वेस्टर्न डाएट म्हणजे bread, bakery product, pizza, burger जास्तीत जास्त खातं. आणि वेस्टर्न टॉयलेट म्हणजे आपण इंडियन टॉयलेट हा शास्त्रोक्त पद्धतीनं माणसाला विष्ठा सोडण्यासाठी किंवा मोशन करण्यासाठी, संडास करण्यासाठी इंडियन स्टाईलची जी काही टॉयलेट आहे हेच नॅचरल टॉयलेट आहे. पण काय झालं, over the period of time, एक गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये बघितलं तर आम्ही अमेरिकनला फॉलोअप करतो, सोफेस्टिकेटेड आहे, सुशिक्षित आहे, खूप भारी आहे, मोठं घराणं आहे, तर वेस्टर्न टॉयलेटच असतो, इंडियन टॉयलेट भेटत नाही. आजकाल तर पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा कोणत्याही शहरामध्ये, इवन गावोगावामध्ये सुद्धा इंडियन टॉयलेट बघायला भेटणं सुद्धा मुश्किल झालं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण प्राईड फील करतो. पण त्याच्यावरतीच हार्वर्डची एक स्टडी आहे, वेस्टर्न टॉयलेट जे रोज वापरतात त्यांना पाईलचे प्रमाण जास्त होतं, कारण तिथं मोशन्स नॅचरली पास होत नाही, ताकद द्यावं लागतं. म्हणूनच तर आता वेस्टर्नला इंडियन टॉयलेट करण्यासाठी पायाखाली स्टूल घेऊन बसतात, बसल्यामुळे इंडियनसारखं त्या वेस्टर्न टॉयलेटवरती बसून मोशन पास करतात, ज्यामुळे थोडंसं पाईलचं प्रमाण कमी होऊ शकतो. आता पाईल्स होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, मोशनच्या वेळेला आपण ताकद देणं हा सगळ्यात मोठी गोष्ट चुकते. जास्त ताकद दिल्यामुळे गुदाशयावरती, स्नायूवरती जोर पडतो आणि तिथले जे काही नसा आहेत ते नसांवरती प्रेशर पडल्यामुळे नसा सुजतात. आणि वर्षानुवर्षे हीच वेस्टर्न लाईफस्टाईल आणि वेस्टर्न डाएट, वेस्टर्न टॉयलेट आणि टॉयलेटमध्ये जास्त वेळ बसणं, प्रेशर देणं, ह्यामुळे ते गुदाशयावरती प्रेशर पडून आपणाला जास्तीत जास्त पाईलचं प्रमाण होतो.
बद्धकोष्ठता पाइल्स होण्यामधला सगळ्यात महत्त्वाचा कारण आहे. बद्धकोष्ठतामध्ये सुद्धा डिस्सिनर्जिक डिफिकेशन, कोणाला खूप वेळ टॉयलेटमध्ये बसावं लागतं, टॉयलेट होत नाही, ताकद द्यावं लागतं, हार्ड मोशन होतो, टॉयलेट झाल्यानंतर सुद्धा आतमध्ये अटकून आहे असं वाटतं किंवा टॉयलेटला ताकद देऊन मोशन पास करावं लागतं. ह्या व्यक्तींमध्ये पुढच्या काही वर्षांमध्ये पाईल्सचं लागण व्हायला वेळ लागणार नाही. मग पाईल्समध्ये कॉन्स्टिपेशन होतो का? हे थोडीशी कसं सांगायचं म्हणजे अवघड आहे, कारण मूळ कारण आहे पाईल्स होण्यासाठी बद्धकोष्ठता आहे. पण पाईल्सचं साईज खूप मोठं झालं तर बद्धकोष्ठता वाढण्याची शक्यता आहे, पण पाईल्स काढल्यामुळे बद्धकोष्ठता जाईल हे थोडंसं अवघड आहे. पण तरीसुद्धा बद्धकोष्ठता का का बरं होतं ह्याच्याबद्दल आपला एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घेऊ शकता. ह्याच्या व्यतिरिक्त गरोदरपणामध्ये पोटामध्ये वजन असतो, बाळ असतो, प्रेशर असतो, हार्मोनल चेंजेस असतो, तिथेही पाईल्स होऊ शकतो. पण आजकालचा सगळ्यात मोठा पाईल्सचा कारण म्हणजे टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन बसणं, कारण लोकांना माहीतच नाही आहे. अरे बाबा, टॉयलेटमध्ये बसल्यानंतर तुला काय करायचं ते कर ना, बाकीचं काय करतो? हे न केल्यामुळे काय होतो, तिथं टॉयलेटमध्ये बसणं आणि मेंदू आणि गुदाशय मलाशयाचं कोऑर्डिनेशन होत नाही, विसरून जातात की आपण टॉयलेटमध्ये बसलो आणि नुसतं मोबाईलवरती रील इंस्टाग्राम लावून बसलेलं असतं, त्यामुळे मोशनचं कोऑर्डिनेशन होत नाही होत नाही म्हणून तो एक विशिष्ट प्रकारचा बद्धकोष्ठता होतो, प्रेशर जास्त पडतो, म्हणून त्या पेशंटमध्ये पाईल्स जास्त होण्याची शक्यता असतो. जास्त वेळ टॉयलेटमध्ये बसणं, कारण आजकालच्या वेस्टर्न टॉयलेटमध्ये दहा मिनिटाच्या पेक्षा सात मिनिटाच्या पेक्षा जास्त बसलं, प्रेशर जास्त येऊन त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पाईल्स होण्याची शक्यता राहतो. हे सगळे कारणं झाले मित्रांनो. मग पाईल जर का डेव्हलप झालं तर सगळ्यात मोठी भीती काय असते, मला पाईल्स आहे, मला सर्जरी लागेल म्हणून मी डॉक्टरना दाखवत नाही. किंवा दुसरी मोठी भीती असते, मला पाईल्स आहे, हा कॅ नसून हा रक्त येतोय, पाईल्स नसून कॅन्सर आहे म्हणून दाखवत नाहीत. हे दोन्ही सुद्धा चुकीची गोष्टी आहेत. जर तुम्हाला मोशनमध्ये रक्तस्राव येत असेल, एक दोन तीन दिवस वारंवार येत असेल आणि जर का काही विशिष्ट वॉर्निंग सिम्पटम असतील किंवा वेदना होत असेल तर मित्रांनो पाईल्स असू शकतो किंवा दुसरं काही असू शकतो. त्यामुळे जवळील एक क्वालिफाईड जनरल सर्जन म्हणजेच M B B S M S सर्जनला जाऊन भेटणं, त्यांची सल्ला घेणं, निदान करून घेणं, गरज असल्यानंतर कोलोनोस्कोपी करून घेणं, पाईल्सच्या व्यतिरिक्त काही नाही ना हे रूल आउट करणं गरजेचं आहे, हे करून घेणं.